नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक कप पोह्यापासून अगदी मस्त कुरकुरीत असे poha cutlet करणार आहोत. याचा आवाज ऐका, तुम्हाला आवाजावरूनच ते किती क्रिस्पी झालेत याची कल्पना आली असेल. त्याचबरोबर जितके बाहेरून खुसखुशीत होतात तितकेच ते आतून सॉफ्ट स्पंजी तयार होतात. आणि हे तुम्ही कटलेट सॉसबरोबर खाऊ शकतात किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतात. कोणत्याही डीपसोबत देखील हे छान लागतात. अगदी मस्त चवीचे असे हे तयार होतात. त्यामुळे रेसिपीला सुरुवात करू. थंडीच्या दिवसामध्ये असे गरमागरम कटलेट खायला खूप मजा येते. शिवाय साहित्य पण अगदी रोजचंच आहे. या कटलेटमध्ये पोह्याबरोबरच इथं कोथिंबीर, मिरची, सिमला मिरची, पाहिजे तेवढ्या आपण भाज्या ज्या मुलं खात नाहीत या बारीक चिरून छानपैकी घालू शकतो. त्यामुळे हे कटलेट अतिशय मस्त चवीचे होतात. त्याचबरोबर आपली लहान मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्यासुद्धा या कटलेटमध्ये आपल्याला वापरता येतील. चला पुढची कृती पाहूया. सगळ्यात आधी एक कप आपण इथं नेहमीचे जाडे पोहे घेतलेले आहेत. आता ते आपल्याला असे एखाद्या चाळणीवरती दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहेत, जेणेकरून त्याच्यावरची जी डस्ट असते ती सगळी निघून जाईल आणि अगदी पोहे मऊसूत त्याचबरोबर हलके होतील. आता इथं बघा दोन ते तीन वेळा हे पोहे छान व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेले आहेत. आणि आता हे जे पोहे आहेत ते आपण वेगळ्या भांड्यामध्ये शिफ्ट करून घेणार आहोत. आजचा जो कटलेटचा प्रकार आहे ना तो अतिशय टेस्टी तर बनतो, शिवाय या प्रमाणात केला तर साधारणपणे तीन ते चार व्यक्तींचा आरामात मस्तपैकी नाश्ता होऊ शकतो. शिवाय इथं बघा हे पोहे छान भिजले गेलेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, हे अतिशय सॉफ्ट स्पंजी होण्यासाठी ह्या एक कप पोह्याच्या प्रमाणासाठी इथं मी साधारणपणे चार ते पाच चमचे दही घालणार आहे. यापेक्षा आपल्याला यामध्ये जास्त दही वापरायचं नाही. हे दही घालण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सॉफ्ट तर बनतातच, पण त्याचबरोबर ते अतिशय टेस्टी बनतात. शिवाय आतून मऊ लुसलुशीत होतात. पण दही वापरताना अजिबात जास्त आंबट असं दही वापरू नये, आपलं रेग्युलर दही वापरायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पोहे अगदी सगळे एकसारखे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यावरती आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण लावून घ्यायचे. आता इथं मी माझ्याकडे अवेलेबल असलेल्या भाज्या घेतलेल्या आहेत, जसं की एक मध्यम आकाराचा बटाटा, दोन छोट्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, एक मध्यम गाजर किसून घेतले, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे दोन चमचे, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक मध्यम आकाराची सिमला मिरची. आणि इथं बघा पोहे पण अगदी म-, मस्त मौसूत असे आपले भिजले गेले आहेत. आता या पोह्यावरती आपण सगळ्या भाज्या ज्या चिरून किसून घेतलेल्या आहेत त्या एक एक करून घालून घेणार आहोत. आता इथं मी कांदा घालून घेतला, त्यानंतर सिमला मिरची घालून घ्यायची आहे, हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट, त्याचबरोबर आपण इथं किसलेलं गाजर घेतलं होतं ते देखील घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकतात, जसं की मटार, बारीक चिरलेलं फरसबी, त्याचबरोबर पालेभाज्या देखील घालू शकता.
फक्त मुळा किसलेला जर तुम्हाला घालायचा असेल तर त्याचं थोडंसं पाणी काढून मगच हा किसलेला मुळा या कटलेटमध्ये घातलात तर कटलेट अतिशय क्रिस्पी असे बनतात. त्याचबरोबर हे कटलेट अगदी खुसखुशीत तयार होतात, कारण यामध्ये कुठेही आपण पाण्याचा वापर केलेला नाही. त्याचबरोबर आता यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर चव बॅलन्स करण्यासाठी इथं मी पाव चमचा साखरेचा वापर केलेला आहे. आवडत नसेल तर स्किप देखील करू शकता. त्यानंतर लगेचच या मिश्रणामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचाभर लाल मिरची पावडर टाकायची आहे. फक्त हे रंगासाठीच इथं मी मिरची पावडरचा वापर केलेला आहे, कारण याआधी आपण हिरव्या मिरचीचं वाटण यामध्ये घातलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये मी पाववाटी इतकं बेसन पीठ घालून घेणार आहे. बेसन पिठामुळं या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं आणि मिश्रण अगदी एकजीव असं मिळून येतं. त्याचबरोबर हे जे कटलेट आहेत ते क्रिस्पी होण्यासाठी देखील मदत होते. आपण या मिश्रणावरती जे मीठ, साखर, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, ज्या सिमला मिरची वगैरे ज्या भाज्या घातल्या होत्या यामुळे थोडंसं या मिश्रणाला पाणी सुटतं आणि हे पाणी ॲब्झॉर्ब करण्यासाठी आता इथं आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे. मिश्रण मळत असताना आपल्या लक्षात आलं की मिश्रण जास्त सैलसर आहे तर आपण यामध्ये आणखीन थोडंसं इथं बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही तांदळाची पिठी किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा ॲड करू शकता. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याला छान तडका देऊन घ्यायचा आहे. इथं आपण कुठेही सोड्याचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे असा तडका दिल्यानंतर अतिशय खुसखुशीत असे आपले कटलेट तयार होतात. तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, हिंग, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. दोन चमचे किंवा एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ घालून घ्यायचे. छान तडतडू द्यायचे आहेत या तेलावरती आणि मग ही कडकडीत अशी फोडणी या मिश्रणावरती घालून घ्यायची आहे. आता ही फोडणी घातल्यानंतर मिक्स करायच्या आधी यामध्ये इथं मी अर्धा चमचा भरून गरम मसाला घालून घेते. गरम मसाल्याच्या ऐवजी तुमच्याकडं जर समजा धणे जिरे पूड किंवा चाट मसाला किंवा आणखीन कोणता मसाला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. अगदी मस्त चटपटीत अशी याला चव येते. आता हे सगळं व्यवस्थित मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. आता या कटलेटमध्ये आपण जास्त प्रमाणात पोह्याचा वापर केलेला आहे आणि पोहे भिजवल्यानंतर जर आपण त्याला व्यवस्थित मळून घेतलं नाही तर काय होतं, जेव्हा आपण हे क कटलेट तयार करून तेलामध्ये सोडतो तेव्हा हे कटलेट फुटण्याची शक्यता असते, तेलामध्ये हे कटलेट उडण्याची शक्यता असते, त्यामुळे याला एकजीव मळून घेणं गरजेचं आहे. आता इथं बाजूलाच आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला तेल व्यवस्थित गरम झालेलं हवं आहे, अतिशय कमी नको आणि खूपच जास्त कडकडीत नको, मध्यम गरम आपल्याला तेल हवं आहे. आता इथं हे तेल तापले की नाही हे बघण्यासाठी मी थोडासा पिठाचा गोळा घालून पाहिला तेव्हा हा अलगद वर आला. याचाच अर्थ हे तेल छान गरम झालेलं आहे. आता अशा पद्धतीने सिलेंड्रिकल शेपमध्ये मी हे कटलेट करून घेणार आहे. तुम्ही गोल किंवा चपटे, चौकोनी असे कोणत्याही आकाराचे तुमच्या आवडीचे तुम्ही करू शकता. व्यवस्थित असे हे हे मी करून घेतलेले आहेत. साधारणपणे एवढ्या तेलामध्ये पाच ते सहा कटलेट आरामात तळले जातील. आणि जर तुम्हाला शालो फ्राय करायचं असेल तर तुम्ही याला गोल चपटेसुद्धा करून शॅलो फ्राय करू शकता. पण हे जे तळलेले कटलेट आहेत ते अतिशय क्रिस्पी मस्त लागतात चवीला. आता हे कटलेट जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे आणि लगेचच हे कटलेट उलटपलट करायचे नाही, तर सुरुवातीला थोडेसे खाली ते तेलामध्ये सेट झाले की मगच आपण एखाद्या फोर्कच्या साहाय्याने याला थोडंसं आलटीपलटी करून तळून घ्यायचे आहेत. एकदा का ते सेट झाले की लगेच आपली गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मिडियम ठेवायची आहे आणि एकसारखं झारीच्या मदतीने एकसारखे आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवल्यामुळं हे हे जे कटलेट आहे ते अगदी आतून मस्त मऊसूत पण तितकेच बाहेरून ते खुसखुशीत कुरकुरीत असे तयार होतात. तुम्ही इथं बघू शकता या रंगाचे आपल्याला कटलेट तयार करायचे आहेत. अगदी गोल्डन सोनेरी रंगावरती हे छान तळून झालेले आहेत आपले कटलेट. आता दुसरी बॅच टाकू. तेलामध्ये असं भाज्यांचे कण असे बाहेर वर तरंगत आले तरी पण घाबरून जायची काही गरज नाही, कारण ते अजिबात दुसऱ्या टाकलेल्या कटलेटला चिटकत नाही. तुम्ही इथं बघू शकता पहिल्याच पद्धतीने मी हे दुसरे पण कटलेट तळून घेतलेले आहेत आणि तयार झालेले आहेत आपले मस्त खुसखुशीत असे कटलेट. तेरा ते चौदा हे कटलेट तयार होतात दिलेल्या साहित्यामधून. अतिशय मस्त चटपटीत असा हा नाश्ता आहे, शिवाय घरगुती साहित्यातला. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.